अहो, मराठा आरक्षणाच्या बाबतीत देवेंद्र फडणवीस साहेबांचा स्वतःचा कार्यकर्ता आरक्षणाच्या विरोधात त्या कोर्टात जातोय. नाही मोदी साहेबांचा फोन आला. अरे काय करता त्या फोनचं? जर सामान्य लोकांना त्याचा फायदा होणार नसेल, चालेल का असला फोन? चालणार का असा नेता? अहो, फक्त तुम्ही तुमचा विचार त्या ठिकाणी करता आणि तिथं फक्त चिरवाचिरवीचं राजकारण करता. एक सेल्फी बघितला, त्या सेल्फीमध्ये काही नेते एका गाडीत बसले होते. अहो, मला काही लोकांनी बोललं दादा ड्रायव्हिंग सीटवर होते. मी काय म्हणलं, दादा ड्रायव्हिंग सीटवर नव्हते. ते जर पवार साहेबांबरोबर असते तर या महाराष्ट्राच्या ड्रायव्हिंग सीटवर म्हणजे मुख्यमंत्री पदावर 2024 ला 100% त्या ठिकाणी असले असते. आणि जे भाजप बरोबर दादा गेले ते ड्रायव्हिंग सीटवर कधीच जाणार नाही. उपमुख्यमंत्री जे होतात ते कधीही मुख्यमंत्री होत नाही. भाजप बरोबर गेल्यानंतर एका लोकनेत्याला नक्कीच तिथं संपवलं जातं, हे त्या ठिकाणी आपण सर्वांनी बघितलेलं आहे. डॉक्टर अमोल कोल्हे आले, केदार साहेब आले, त्यांचा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून त्यांचा सत्कार करा. अहो काय दादांच्या बद्दल बोलायचं झालं तर त्यांनी फक्त स्वार्थाचा विचार केला. दादा काय म्हणतात भाषणामध्ये, तुम्ही वडिलांना निवडून दिलं, तुम्ही मुलाला निवडून दिलं, मुलीला निवडून दिलं. म्हणजे भाषणामध्ये तुम्ही साहेबांना काय म्हणता? साहेबांना तुम्ही वडील म्हणून म्हणता. मी तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी विचारतो की पवार साहेब जर तुम्ही वडील म्हणून म्हणता आणि स्वार्थासाठी तुमच्या ईडी आणि सीबीआयची कारवाई त्या ठिकाणी होते आणि तुम्हाला फक्त सत्तेत राहायचंय म्हणून तुम्ही वडिलांना सोडून गेला. आणि जी व्यक्ती वडिलांचीच नाही झाली ती तुमची कधी होणार, हा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. अहो, ही आजची परिस्थिती आहे. यांचा दौंड कारखाना आहे, कारखान्याच्या विरोधात मी बोलत नाही. अंबालिका कारखाना आहे, त्या दोन्ही कारखान्याची कपॅसिटी वाढवली, चांगली गोष्ट आहे. पण ती कपॅसिटी वाढवल्यानंतर त्यांना ऊस यावा म्हणून त्यांनी अशोक बापू पवारांचा कोऑपरेटिव्ह कारखाना अडचणीत आला, त्याला निधी दिला नाही. भीमा पाट्यास अडचणीत आला, त्यासाठी त्यांना निधी दिला नाही, नाहीतर ते काय सह्या करायचं होतं त्या सह्या नाही केल्या. कर्मयोगी कारखाना आपल्या या इंदापूरचा, कधीतरी त्या नेत्यांना विचारा, त्या कारखान्याला कुणी अडचणीत आलं तर प्रायव्हेटमध्ये एका खोलीमध्ये ते नेते तुम्हाला सांगतील, अजित दादांनीच हा कारखाना जो कोऑपरेटिव्ह तो तिथं का अडचणीत आणला, का त्यांच्या प्रायव्हेट कारखान्याला तिथं ऊस मिळावा. अहो, माझ्या कारखान्यात तिथं कारवाई केली हो.
त्यामुळे हे जे काय चाललंय स्वार्थापोटी चालले, जे वडिलांचे नाही झाले, जे तुमचे नाही झाले, जे कोणाचेच नाही झाले, तर येत्या काळामध्ये आपला विकास कसे करतील याचा एक विचार आपण सर्वांनी करावा. मग मध्ये आता सांगितलं गाडीमध्ये कोण बसलं होतं, गाडीमध्ये बरेच नेते बसलेले आणि त्याच्यामध्ये लोकसभेसाठी मित्र आणि विधानसभा आणि लोकसभा झाल्यानंतर काय तर कुस्ती, अशी आजची परिस्थिती आहे. अहो मलिदा गँगबद्दल काय बोलला, एका नेत्याचा पीए असं मी कळालं, त्या पीए कडे 10 टिपर आहे, 10 टिपर, एका टिपरची किंमत 50 लाख. काय 16 16 काय हरकत नाही. माझे पीए जर इथं कुठं असतील तशा पद्धतीचं स्वप्न माझ्या पीएनी बघायचं नाही हे इथं सांगतो, कारण आम्ही लाभार्थी आणि तिथं मलिदा गँग करत नसतो, आम्ही लोकांचा विचार त्या ठिकाणी करत असतो. ही गोष्ट कुठेतरी आपण तिथं समजून घेतली पाहिजे. अहो अजून एक गोष्ट सांगतो, इथं काय म्हणतात, लोकसभा झाल्यानंतर आमच्याकडेच यावं लागतंय. अहो आम्ही काय गोट्या खेळण्यासाठी राजकारणात आलोय? हा, काय आम्हाला नुसतं इथं भाषण करायचे, आम्हाला जायचं पुढं? अहो आम्ही विचार नाही सोडला, आम्ही लोकांना नाही सोडलं आणि स्वार्थापोटी पवार साहेबांना आम्ही नाही सोडलं. त्यामुळे लोक आज आमच्या बरोबर आहेत, लोक या विचाराबरोबर आहेत. त्यामुळे आम्ही येत्या काळामध्ये इथं कुठलंही इलेक्शन असू द्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, कारखाना, बँक, कुठलंही इलेक्शन असू द्या, आदरणीय पवार साहेब असतील, सुप्रियाताई असतील, हे सर्व नेते आणि हा सुद्धा तुमच्या सर्वांचा कार्यकर्ता तुमच्या सर्वांबरोबर भक्कमपणे त्या ठिकाणी उभा राहील. काय म्हणतात, मी कर्जत जामखेडला झाला, कर्जत जामखेडचे लोक माझ्यावर प्रेम करतात, मी त्या लोकांवर प्रेम करतो. त्यांनी खऱ्या अर्थाने मला लढायला शिकवले. तिथली लोक तिथं.